वाटपाचा निर्णय कदाचित उद्या परवा 2 दिवसामध्ये दिल्लीमध्ये केंद्रीय नेते अमितभाई शहा यांच्या उपस्थितीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी होईल. पण त्यांनाही सांगू इच्छितो आहे मी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाट्याला हा जर का मतदारसंघ आला, येण्याची शक्यता खूप जास्ती आहे. तर 100% सुनील तटकरे हा रिंगणामध्ये उभा आहेच. बघूया रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातील जनता नेमकी कोणाला कौल देते आहे. 9, 14, 19 अशा वेगवेगळ्या पैशा बदललेल्या भूमिका रायगडकरांनी अनुभवलेल्या आहेत. पुन्हा एकदा अनुभवायला मिळेल आहे की देशामध्ये तथाकथित इंडिया आघाडीला काय पाठबळ आहे, महाराष्ट्रामध्ये काय, मुंबईच्या ऐतिहासिक शिवाजी पार्कवरती काय, हे महाराष्ट्राने देशाने त्या ठिकाणी अनुभवलेलं आहे. आम्ही सातत्याने म्हणत आलो की एनडीएचा फार मोठा फरकाने त्या ठिकाणी विजय होईल. 400 पार जागा करण्यामध्ये एनडीए यशस्वी होईल. महाराष्ट्रामध्ये सुद्धा 45+ हे उद्दिष्ट ठेवून आम्ही या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. मला विश्वास आहे की महाराष्ट्रातली जनता आम्ही घेतलेल्या निर्णयावरती लोकशाहीच्या माध्यमातून शिक्कामोर्तब.
एक लक्षात घ्या, निवडणूक म्हणलं की आव्हानं असतात, शेवटी लोकशाही आहे. पण एक निश्चित आहे की ज्या वेळेस NDAच्या विरोधामध्ये 35-40 देशातला एकत्र पक्षात, आता 52च्या पुढे गेलं, हाफ सेंचुरीच्या पुढे एकत्र झालेत पक्ष, याचा अर्थ काय होतो तर सरळ सरळ NDAला आता कुणी हरवू शकत नाही, म्हणून 50 पार्ट्यांनी एकत्र यायचं आणि हरवायचं, हा जो बालिशपणा या ठिकाणी प्रयत्न केला जातोय हा कधीही या देशात यशस्वी होऊ शकत नाही. ते शिवाजी पार्कवरही आले, आणखीन कुठेही गेले, तर हे त्यांचं जे काही गणित आहे ते गणित व्यवस्थित होणार नाही आणि बसणार नाही. प्रचाराचा प्रमुख आहे, मी किती सभा घेणार याचं उत्तर मी देऊ शकेन, पण महायुतीमध्ये किती जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढवणार याचं उत्तर अध्यक्ष साहेब व्यवस्थित.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.